स्वतः आता दोन तीन वेळा टाकी सोडले फक्त आतापर्यंत. कधी तर आठवडा झाला. पाणी आलं का बरोबर तळ्यात? फक्त यायला टाकी लाईन भरायला वेळ लागणार आहे. सगळं रेडी.
सगळं घे बाबू, सगळं घे, सगळं.
बस बस.
चालूच ठेव बाबू.
पाण्यासाठीच आमचा चाललेला दुष्काळाचा प्रवास तुम्ही बघत असाल. पुणे जिल्ह्यात असून असूनही अवघं पुणे आम्हाला एका तासाच्या अंतरावरती आहे. पुण्याच्या एवढ्या जवळ असूनही पुणे जिल्ह्यातील गावांची दुष्काळामध्ये काय अवस्था झालेली आहे बघा. kurkumbh एम I D सीमध्ये एवढी मोठी एम I D C असून कंपन्यांनासुद्धा पाणी नाही आणि कंपन्यांमुळे गावातल्यांना पाणी शिल्लक राहत नाही, कारण कंपन्यांना एवढं सगळं पाणी लागते, एवढं लांब पाणी व्हावं लागते. दोनशे लिटरचं एकच ड्रम भेटते एका माणसाला, घरात एवढी माणसं, आमच्याकडे गुरे जनावरे सगळं काही आहे, कसं एवढं पाण्यात भागवायचं? बारामती आम्हाला अर्ध्या तासाच्या अंतरावर, बारामती पुणे एवढं सगळं जवळ असूनही एवढा सगळं दुष्काळ, एवढा दुष्काळ एवढा बघितलं तर आम्हाला असं वाटतं की आ विदर्भ मराठवाडा त्यातले लोक कसे सर्वाईव्ह करत असतील. असं कधी होत नाही, पण आता उन्हाळ्यात यामुळे झालं आहे आणि ह्या दुष्काळाला आम्हाला खूप सफर करावं लागतं आहे सिरियस.
पानपट्टी कोणच भरत नाही, घरपट्टी भरते फक्त. नाही होत पाणी. एखादा भरतोय चाळीस टक्के द- पन्नास. हा, कुठं? नाही नाही, सुरेश बाबू ना पुढली ट्रिप नाही या.
कसला?
केस नाही, ते शेवळाचे केस इथं केस नाही, त्यांच्या आंघोळच कोण करत नाही, कसं काय केस आहे?
हां.
ते खात्री मी देतो तुम्हाला, कोण नाही.
मिलेगा, पाणी बहुत है.
किती आहे तुम्हाला?
पानी है.
दोन्ही केंड आहेत. संपले पाणी बरं आहे. ए, उसमें डाल.